नमस्कार मित्रांनो, कुण्या राजाची ग तू राणी या मालिकेच्या येणाऱ्या काही भागामध्ये आपल्याला जबरदस्त ट्विस्ट बघायला मिळणार आहे. इथे आता कबीरने गुंजाजवळ आपले मन मोकळे केलेले असते. तेव्हा कबीर गुंजाला म्हणतो, हे बघ गुंजा, मी तुझा स्वीकार नाही करू शकत, कारण माझं मृण्मयीवरती खरंच खूप प्रेम आहे आणि ती माझी बायको आहे. तिला तिचा सर्व काही हक्क, अधिकार, प्रेम मिळायला हवं की नाही? तूच सांग, आपण दोघांनी जेवढे संकट, जेवढे काही क्षण, आनंद सगळं बरोबर घातलं, पण मृण्मयीबरोबर तर मी असा कुठलाही आनंद, क्षण असे कुठलंही काहीही शेअर केलं नाही. त्यामुळे तिची चिडचिड होणं साहजिकच आहे ना. मी काय बोलतोय गुंजा, ते पटतंय का तुला? तेव्हा गुंजा म्हणते, हो साहेबा, मला तुमचं समद पटतंय, कारण मृण्मयीताई तुमच्या बायको आहात आणि तुम्हाला ती आवडते पण, त्यामुळे त्यांना बायकोचा अधिकार हा मिळायलाच हवा की नाही. पण तेव्हा कबीर म्हणतो, पण तू तर म्हटली होती तुझं माझ्यावरती प्रेम आहे ते जखमी अवस्थेत. तेव्हा लगेच गुंजा म्हणते, साहेबा मी किती वेळा सांगू, मी तुम्हाला म्हटले ना ते प्रेमाचं जे काही आहे ना ते माझ्यावरती सोडा, तुम्ही त्याचा विचार करू नका. अहो प्रेम काय फक्त मिळणार थोडं असतंय, त्यागात पण असतंय आणि मी तर अशीच सदैव तुमच्यावरती प्रेम करत राहणार आहे, असे आता गुंजाने प्रेमाची कबुली दिलेली असते. तेव्हा आता कबीर म्हणतो, ठीक आहे गुंजा, मग मी जातो, असे म्हणून आता इकडे कबीर रूममध्ये आलेला असतो. तर इथे आता मृण्मयी खूपच भडकलेली असते, कारण गुंजाला आज घरच्यांनी सर्वांनी खूप प्रेमाने अशी नवीन रूम दिलेली असते. तिचे सर्व लाड पाहून मृण्मयी अजूनच चिडचिड करत असते. त्यात ज्या माणसाच्या जीवावरती इथे आलेले आहे तोही माणूस सारखा गुंजा गुंजा करत असतो. तिच्यासाठी छोट्या छोट्या गोष्टीतही तो आनंद निर्माण करत नाही. तेव्हा आता मृण्मयीनेही ठरवलेलं असतं की माझ्या प्रेमात मला कोणीही भागीदार नको, त्यामुळे या गुंजाचा काटा काढावाच लागेल, मला कबीरला जाब विचारावाच लागेल, नेमकं माझं प्रेम, माझ्याबद्दलची जी आपुलकी आहे ती नेमकं कबीरच्या मनातून कुठे गेली ते, असे आता मृण्मयीने ठरवलेले असते. तेवढ्यात आता इथे कबीर खुश होऊन मृण्मयीकडे आलेला असतो, कारण सर्व काही विसरून तो मृण्मयीला आज न्याय देणार असतो, तिला खूप सारं असं प्रेम मिळणार असतं. परंतु मात्र इथे मृण्मयीने वेगळंच पाऊल उचललेलं असतं. तेव्हा ती कबीरशी जोरदार भांडायला लागते आणि म्हणते, ती गुंजा आज माझ्या मम्माशी एवढं वाईट साईट बोलत होती तरीही तू काही बोलला नाही, ती गुंजा एवढी मैत्रीण कधीपासून झाली कबीर तुझी? मला ना आता तुझ्यात आणि गुंजात नक्की काहीतरी चालू आहे अशी शंका यायला लागली. कबीर सरपोतदार पत्रकार आहे, पण तू खोटं बोलतोयस. नक्की डोंगरवाडीत गेल्यानंतर तू आणि गुंजा एकत्र राहिलेले आहे, मला असे वाटायला लागले. वाटायला नाही, माझी खात्रीच आहे. तुमच्या दोघांच्या वागण्यातून मला असंच दिसतंय. तेव्हा आता कबीरला मात्र खूपच राग येतो. तेव्हा तो म्हणतो, बास मृण्मयी, तू तर खूपच खालच्या पातळीच्या गप्पा करायला लागली. अगं गुंजासारखी प्रेमळ आणि निस्वार्थ मुलगी कुठेच बघायला मिळणार नाही. आणि खरं तर तू तिचे आभार मानायला पाहिजे. आज तिच्यामुळे मी इथे जिवंत उभा आहे. तुझं सौभाग्य तुझ्या समोर आहे आणि तू तिचाच क्लेश करते, रागराग करते. तुला स्वतःचं काही पटायला हवं ना. तेव्हा मृण्मयी म्हणते, बास कबीर, सारखं आपलं गुंजा गुंजा गुंजा, मला ना वैताग आलाय आता.
तिच्यामुळे आज माझ्या मम्माचा एवढ्यांसमोर अपमान झाला. बाबांनी आज तिच्या सर्वांसमोर कानामागे मारली. माझ्या मनाला काय वाटत असेल रे? आणि तू खुशाल त्या गुंजाची बाजू घेतोय. मला तुझ्याशी एक शब्दही बोलायचा नाहीये कबीर. तेव्हा आता कबीर म्हणतो, आणि मृण्मयी तू काय करते? तूही तुझ्या मम्मासारखीच खालच्या पातळीला जाऊन घरच्यांना रागराग करते, बोलते. मी ऐकलं ना तू आईला किती काय काय बोलत होती ते, असं कोणी करतं का? तेव्हा मृण्मयी म्हणते, हो का, म्हणजे तू माझं सर्व बोलणं ऐकलं आणि ते तुला पटलंही नाही, आणि गुंजाचं तर तुला सगळं काही पटतं ना, हो की नाही कबीर? तेव्हा लगेच कबीर म्हणतो, अगं पण असं माया मामीचं ऐकून आपला संसार उद्ध्वस्त होणार आहे, दुसरं काही होणार नाही, त्यामुळे तू चिडचिड करूच नको. आता मृण्मयी भडकते आणि म्हणते, कुठला संसार कबीर, कुठला संसार सांग ना. अरे जो संसार अजून उभाच राहिला नाही त्या संसाराचं काय मोडायचं घेऊन बसलाय तू? तेव्हा कबीर म्हणतो, हो का, मग मोड ना लगेच, कशाची वाट बघते तू? अगं मोड ना संसार. मात्र कबीर आणि मृण्मयीमध्ये खूपच जोरदार वाद पेटलेले असतात. तर इथे बाहेर मधू हे सर्व ऐकत असते. तेव्हा मधू म्हणत असते, काय चालू आहे यांचं? ही मृण्मयी पण ना आजकाल अशी का वागते ना कळतच नाही, पण हे सर्व माया मामीमुळेच झालेलं आहे, त्याच सर्व काही भडकवतात तिला. त्यानंतर इथे आता कबीर रागानेच बाहेर निघून येतो आणि हॉलमध्येच बसलेला असतो. तर इथे मृण्मयी म्हणते, हे सर्व या गुंजामुळेच होतंय, गुंजामुळेच आज कबीर आणि माझ्यातलं प्रेम कमी झालंय, नाहीतर कबीर माझ्याशी कधीही असंच वागत नव्हता. तर इथे आता मकर संक्रांत आलेली असते. तेव्हा मृण्मयीने खूप सुंदर अशी काळ्या रंगाची साडी घातलेली असते आणि त्यावर मकर संक्रांतीचे सर्व काही दागिने घातलेले असतात, त्यामुळे मृण्मयी खूपच सुंदर दिसत असते. तेव्हा ती लगेच मनाशीच म्हणते, आज हे तिळगुळ देऊन मी कबीरला सर्व काही वाद मिटवायला सांगणार आहे आणि या तिळगुळाप्रमाणे आमच्या संसाराला नवीन गोडवा सुरू करणार आहे, मी कबीरची माफी मागणार आहे, असे आता तिने ठरवलेले असते. तेव्हा आता इथे कबीरही तयार झालेला असतो. वहिनी, काकू सर्वजण खूप मस्त अशा तयारीला लागलेले असतात, कारण आज सण असतो. तर इथे गुंजाही गरवाडीचे जसे हवरीचे लाडू आई बनवत असते ना तिची, तसे लाडू बनवत असते. तेव्हा मधू म्हणत असते, अगं गुंजा जपून कर बरं का, काही चटका वगैरे लागून घेशील. तेव्हा गुंजा म्हणते, नाही हो आई, मला सवय आहे आणि बघाच माझ्या हातचे लाडू खाऊन सर्वजण कसे बोटं चाटत राहतील. आमच्या गावाकडे ना अशा गुंजाच्या खूप काही गप्पा चालू असतात. तेव्हा इथे मृण्मयी बाहेर हॉलमध्ये कबीरकडे आलेली असते आणि ती कबीरला म्हणते, कबीर थांब, मला तुझ्याशी बोलायचं आहे. तेव्हा कबीर म्हणतो, पण मला काहीही बोलायचं नाही आहे. तेव्हा आता मृण्मयी म्हणते, हे बघ कबीर, मी ठरवलं आहे आजपासून मी तुझ्याशी भांडणार नाही, काहीही म्हणणार नाही, माझ्या मनात तुझ्याबद्दल काही नाही आहे. हे तिळगुळ घे आणि आजपासून आपण आपल्या संसाराला नवीन सुरुवात करू, आपल्या संसारात नवीन गोडवा आणू. तेव्हा आता कबीर मृण्मयीकडे बघतो तर मृण्मयी शांतपणे त्याच्याकडे बघत असते. मग आता कबीर लगेच पुढे हात करतो आणि ते तिळगुळ घेण्यासाठी केलेलं असतानाच इकडे किचनमध्ये गुंजा लाडवाचं जे काही सारण बनवत असते त्याचा गरम पाक गुंजाच्या हातावरती सांडतो आणि तिला लगेच चटका बसतो. तेवढ्यात किचनमधून गुंजा जोरदार ओरडते, आई ग, असे म्हणताच आता मृण्मयीच्या हातून जे तिळगुळ कबीर स्वतःच्या हातावर घेणार असतो ते तिळगुळ न घेताच कबीर धावत किचनमध्ये येतो आणि लगेच गुंजाच्या हातावरती फुंकर मारू लागतो आणि विचारतो, गुंजा कुठे लागले तुला, काय झालं गुंजा, मी किती घाबरलो, काय झालं दाखव बरं. आता तो गुंजाचा तो चटका बसलेला हात फुकू लागतो. तेव्हा लगेच इथे मृण्मयीने जे तिळगुळ दिलेले असतात ते सर्व खाली सांडलेले असतात. आता मात्र मृण्मयी त्या तिळगुळांकडे बघत असते आणि तिच्या डोळ्यातून अश्रू येत असतात. तेव्हा ती म्हणत असते, नाही कबीर, आता सगळं संपलंय, तू माझा होऊ शकत नाही, मला तरी असं वाटतंय. तेव्हा आता ती रागाने इकडे गुंजाकडे येते आणि गुंजाकडे दरवाजातून डोकावून बघत असते. तर कबीर हा गुंजाच्या हातावरती फुंकर मारत असतो. हे बघून तर मृण्मयीला खूपच राग येतो. तेव्हा आता कबीरचं लक्ष मृण्मयीकडे जातं. तो बघतो तर मृण्मयी ही भडकलेली असते. त्यामुळे मित्रांनो, कबीर आणि मृण्मयीमधील ही वादाची दरी अशीच वाढत राहणार आणि गुंजा आणि कबीरच्या प्रेमाला कशी नवीन सुरुवात होणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.